मित्रांनो, Income tax return mnje kay, हे कोणी भरायला हवं, ते भरण्याचे फायदे काय आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी Amit Bagade, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये मी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण किती उत्पन्न मिळवलं, किती कर भरला, किती परतावा मिळणार आहे याची माहिती देणारा फॉर्म म्हणजेच आर टी आय होय. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा आर टी आय कोणी भरायला हवा? ज्यांचे वार्षिक उत्पन्न करपात्र मर्यादेपेक्षा जास्त आहे, म्हणजेच अडीच लाखापेक्षा जास्त आहे, अशा लोकांनी आर टी आय भरणे गरजेचे आहे. तसेच ज्या लोकांचे टी डी एस हे कापले गेले आहेत आणि त्यांना परतावा हवा आहे, अशा लोकांसाठी देखील आर टी आय फाईल करणे गरजेचे आहे. तसेच यामध्ये व्यावसायिक, स्वयंरोजगार, भाडे, गुंतवणूक, शेअर मार्केट इत्यादी उत्पन्न मिळवणाऱ्या लोकांना देखील आर टी आय हा भरावा लागतो. तर मित्रांनो, आर टी आय भरण्याचे फायदे कोणते आहेत हे पाहूयात. कर रिफंडसाठी म्हणजेच जास्त भरलेला कर परत मिळवण्यासाठी आर टी आय भरणे गरजेचे आहे. तसेच विजासाठी आर टी आय भरणे खूप जास्त आवश्यक आहे. अनेक देशांचे विजा अधिकारी विजासाठी आपल्याला आर टी आय मागतात. ज्या व्यक्तीला त्यांच्या देशात जायचं आहे त्यांची आर्थिक स्थिती काय आहे हे आर टी आयद्वारे तपासलं जातं, म्हणून आर टी आय नाकारू नका. तसेच पुढे उत्पन्नाचा पुरावा. आर टी आय दाखल करताना एक प्रमाणपत्र मिळते, जिथे आपण नोकरी करतो तेथून सोळा नंबरचा फॉर्म दिला जातो. हा एक उत्पन्नाचा नोंदणीकृत पुरावा असणं क्रेडिट कार्ड, कर्ज हे घेण्यासाठी महत्त्वाचं ठरतं. तसेच बँक कर्ज मिळवण्यासाठी सोपं जातं. आर टी आय सर्व सरकारी, खाजगी संस्थांना उत्पन्नाचा पुरावा म्हणून स्वीकारला जातो. जर तुम्ही नियमितपणे आर टी आय फाईल करत असाल तर तुम्हाला बँकेकडून कर्ज सहजपणे मिळू शकतं. यामध्ये तुम्हाला कोणताही अडथळा येत नाही. तसेच मित्रांनो, यामध्ये पत्त्याचा पुरावा देखील बघितला जातो. यामध्ये आर टी आय पावती ही तुमच्या नोंदणीकृत पुराव्यावर पाठवली जाते, जी पत्त्याचा पुरावा म्हणून काम करते. तसेच जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला आर टी आय भरणे अत्यंत गरजेचे आहे. याशिवाय कोणत्याही विभागाशी करार करायचा असेल अथवा तुम्हाला कोणतेही कॉन्ट्रॅक्ट मिळवायचे असेल तर यासाठी मागील पाच वर्षाचा आर टी आय हा बघितला जातो. म्हणून करदात्यांनी आर टी आय भरणे गरजेचे आहे. याचे आपल्याला मोठ्या प्रमाणावर फायदे असलेले दिसून येतात.
मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ज्याचा की तुम्हाला फायदा होईल.